लहानसा परिवार, पण गेली 10 वर्षे पूर्ण झाली, पण वडिलांची आठवण आम्हाला पुन्हा पुन्हा व्हावी, पुन्हा पुन्हा आम्हाला मारुती दादांची, पिताश्रींची आठवण व्हावी म्हणून हे पुण्यस्मरण आहे. पण तरी सांगेल मी तुम्हाला, दीपकराव आणि अमोलराव आणि स्वातीताई गेली 10 वर्षाच्या काळामध्ये अशी एखादी रात्र गेली नसेल, असा एखादा दिवस गेला नसेल तर त्यांना वडिलांची आठवण झाली नसेल. का हो, का वडिलांची आठवण करायची? आपल्या आईवडिलांचं जीवन फार कष्टानं गेलं. त्या आमच्या अमोलरावांनी सांगितलं, महाराज फार गरिबीचा काळ, नंतर शाळांचा व्यवसाय केला. गरिबी लई वाईट असते माणसाची. गरिबी श्रीमंती ही सावलीसारखी आहे बरं का कळसकर. म्हणून जीवनामध्ये कोण्या गरिबाची कधी मजाक करू नका, कधी टिंगल टवाळकी करू नका. ए प्रारब्धानं आलेली श्रीमंती कधी निघून जाईल आणि भिकार पण कधी येईल काय सांगतो येत नाही. पण गरिबीतला माणूस जगणारा, ऐका एक कवी दोन ओळी लिहितो त्या बापाकडे. काय असतो गरिबीतला बाप? बाप कष्टाचा गावाई उसमळ्यात तोडतो या, भाकर पोरांना ठेवून कांड उसाच चाकतो, कमीच वाटी पाटले. हा गरिबीतला बाप. सुई दोऱ्यानं शिवलेल माझ्या बापाच्या धोतराला सदा ते गाळ जोडले. आली जत्रा गावाची, बाप बाजारला जायाचा, उदार पादार कापड पोरांना नाही, असं कनवाळू बाप आम्हा सोडून या गेला. माझ्या ताईचा जीव, माझ्या दादाचा जीव कसा वनवासी झाला. हा गरिबीतला बाप.
बाप कडी जोडी लेकुराची
टाळी वाजवूया सर्वांनी, ऐका तुकोबारायांची भाषा किती गोड आहे.
आपुली कुरवाडी वारवाडी एकाएकी केला मिळाची घरी कडी वागवानी पान खावांदी एकाएकी
किती तुकोबारायांची गोड भाषा आहे.